माझ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केले आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा या, या। या जिल्ह्याचे आमदार ज्यांना दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला आणि आता दोन हजार चोवीस मध्ये परत आमदार म्हणून निवडून आले ते सभा आयोजित करण्यामध्ये मोठा लोकांचा संग्रह करण्यामध्ये योगदान दिलंय आणि प्रचंड उत्साहाने लोक टाळ्या वाजवत आहेत राष्ट्रवादीचा खासदार निवडून आणला म्हणलं तरी भाजपाच्या आमदारांच्या टाळ्या जास्त वाजल्यात ते आदरणीय सुरेशांनाच प्रकाश दादा सोळंके मंचावर उपस्थित माझे सहकारी आमदार नमिता मुंदरा आता नवनिर्वाचित आमदार केवराईचे विजयराजे पंडित आणि भीडचे आमदार संदीप क्षीरसागर बघा देवेंद्रजी तुम्ही बघताय ना तुम्ही आणि मंचावर उपस्थित माझी आमदार तीन वेळा राहिले का धोंडे साहेब तीन वेळा झालेत का आमदार साहेब माझ्या वडिलांचे अत्यंत चांगले मित्र आणि आपल्या भाजपचे आमदार राहिले देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मंचावर उपस्थित अपक्ष म्हणून निवडून आले होते युतीच्या शासनामध्ये आमदार राहिलेले साहेबरावजी दरीकर मंचावर उपस्थित